जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलची. तर मित्रांनो, आपण जे ते आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महाराष्ट्रामधील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जे ते धो धो पाऊस जे ते कोसळणार आहे ते बघणार आहोत आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जर का तुम्हाला डेली व्हॉट्सअपमध्ये एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज हवे असतील तर तुम्हाला बघा काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला येऊन जायचं किंवा तुम्ही गुगलवरती जाऊन एच जी टेक वाटे डॉट इन असं सुद्धा सर्च करू शकता. त्यानंतर तुम्हाला कोणती जी पोस्ट असेल तिथं ओपन करायची. ओपन केल्यानंतर त्याला जे ते स्क्रॉल करायचे, स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल. त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन जॉईन जे ते होऊन जाता आणि त्यानंतर तुम्हाला डेली व्हॉट्सअपवरती एकदम फ्रीमध्ये हवामान अंदाज इथं मिळत जातील. चला तर मित्रांनो, आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला इथे सुरुवात करूया. ओके, तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रात गेल्या अकरा ते बारा दिवसांपासून अवकाळी पाऊस सुरू आहे. मान्सून आगमनाला आता अवघ्या काही दिवसाचा काळ बाकी राहिला असून मान्सून येण्याआधी राज्यात पावसाची धुवाधार बॅटिंग होत आहे. आज देखील राज्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विशेष म्हणजे आज आणि उद्या हे दोन दिवस राज्यात वादळी पावसाची शक्यता कायम राहणार असा अंदाज हवामान खात्याने जाहीर केला आहे. मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाची शक्यता कायम राहणार असा अंदाज आहे. दुसरीकडे राजधानी मुंबईत पुढील दोन दिवस उकाडा जाणवणार असल्याचे I am डीने आपल्या बुलेटिनमध्ये स्पष्ट केले आहे. मुंबईत आलेल्या वादळानंतर त्या ठिकाणी उष्णतेत कमालीची वाढ झाली आहे आणि यामुळे मुंबईसह गेल्या दोन दिवसापासून उकाडा जाणवत असून कमाल तापमान चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले आहे. आणि विशेष म्हणजे पुढील दोन दिवस मुंबईत अशीच दमट आणि उष्ण हवामान राहणार आहे. दुसरीकडे राज्यातील उर्वरित भागामध्ये कमाल तापमान चढउतार होण्याची शक्यता आहे. तसेच काही भागामध्ये पावसाचा अंदाज देण्यात आला आहे आला आहे. हवामान खात्याने आज आणि उद्या राज्यात पावसाचा जोर कायम राहणार असे म्हटलं आहे. I am D एने दिलेल्या माहितीनुसार आज आणि उद्या पुणे, अहमदनगर, सातारा, नाशिक या मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि बीड या जिल्ह्यातही पावसाचा अंदाज आहे. तसेच खानदेश विभागातील जळगावमध्ये देखील आज आणि उद्या पाऊस हजेरी लावणार आहे I am D एने म्हटले आहे. विशेष म्हणजे या संबंधित भागांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देखील जाहीर करण्यात आला आहे. अर्थातच या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. एवढेच नाही तर आज आणि उद्या मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, मराठवाडा विभागातील जालना, नांदेड, लातूर, विदर्भ विभागातील अकोला, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये तुफान पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे आणि या जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी पावसाची बॅटिंग पाहायला मिळू शकते आणि परिणामी उकाड्याने हैराण झालेल्या जनतेला काहीसा दिलासा मिळणार आहे. मात्र या वादळी पावसाची शेती क्षेत्राला मोठा फटका बसणार आहे. यामुळे फळ विकासा त्यामुळे जेथे जेथे फळाचे पीक घेणारे किंवा भाजीपाला आणि इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात जेथे नुकसान होऊ शकते अशी भीतीसुद्धा आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे हवामान खात्याने राज्यातील काही भागांमध्ये आज आणि उद्या गारपीट देखील होऊ शकते असे म्हटले आहे आणि यामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे सदर भागातील शेतकऱ्यांची आपल्या शेती पिकांची आणि पशुधनाची विशेष काळजी घ्यावी असे आवाहन जाणकारांनी केले आहे. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जे एवढंच होतं. तर व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो, भेटत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.